नमस्कार. चला, आज पुन्हा एकदा आपल्या बालपणात जाऊया. आठवतंय का इयत्ता चौथीचं इतिहासाचं पुस्तक? त्यातलाच एक जबरदस्त प्रेरणादायी धडा आज आपण पुन्हा एकदा अनुभवणार आहोत. Swarajya Sthapanechi प्रतिज्ञा. गोष्ट आहे 1645 सालची. पुण्याजवळच्या डोंगर रांगांमध्ये वसलेलं आहे रायरेश्वराचे एक शांत, पवित्र देवालय. याच शांत ठिकाणी एक अशी विलक्षण घटना घडली, जिने महाराष्ट्राच्या इतिहासाला एक कलाटणी दिली. या देवळाच्या अगदी गाभाऱ्यात तरुण शिवाजीराजांनी आपल्या जीवाभावाच्या सगळ्या सवंगड्यांना एकत्र बोलावलं होतं. त्यांच्या मनात एकच ध्येय होतं, एकच विचार घोळत होता आणि काहीतरी खूप मोठं घडणार होतं याची ती एक सुरुवात होती. शिवाजीराजांचं वय जरी लहान होतं ना, तरी त्यांच्या शब्दांमध्ये एक आत्मविश्वास होता आणि विचारांमध्ये कमालीची तळमळ होती. त्यांनी आपल्या मनातली गोष्ट आपल्या मित्रांसमोर मांडायला सुरुवात केली. ते म्हणाले, मित्रांनो, आपण दुसऱ्यांच्या वतनदारीवर का संतुष्ट राहायचं? आपल्या चारही बाजूंना परकीय सत्ता आहेत आणि त्यांच्यामुळे आपलीच माणसं भरलडी जात आहेत. आपल्याच घरात आपण गुलामगिरीचं आयुष्य जगतोय. शिवाजीराजांनी विचारलेले हे प्रश्न थेट काळजाला भिडणारे होते. त्यांनी मावळ्यांना विचारलं, किती दिवस आपण हे सगळं सहन करायचं? दुसऱ्यांसाठी आपण किती काळ खपायचं? आणि या शब्दांनीच तिथल्या प्रत्येकाच्या मनात स्वातंत्र्याची एक ज्योत पेटवली.
आणि मग त्यांनी तो विचार मांडला ज्यासाठी ते सगळे तिथे जमले होते. तो फक्त विरोधाचा विचार नव्हता, तर काहीतरी नवीन घडवण्याचा विचार होता. आपलं स्वतःचं रयतेचं राज्य स्थापन करण्याचं स्वप्न, हिंदवी स्वराज्य.
शिवाजीराजांच्या त्या तेजस्वी वाणीने सगळं वातावरण भारून गेलं होतं. आणि मग आला तो ऐतिहासिक क्षण. त्या देवळाच्या गाभाऱ्यात साक्षात रायरेश्वराला साक्षी ठेवून एक महान प्रतिज्ञा घेतली गेली. शिवाजीराजांचे ते शब्द ऐकून सगळे मावळे भारावून गेले. प्रत्येकाचं मन एक झालं, प्रत्येकाची नजर एक झाली आणि सर्वांनी त्या पवित्र कार्यासाठी एकमुखाने होकार दिला. शिवाजीराजे मोठ्या आत्मविश्वासाने म्हणाले, हे राज्य व्हावं ही तर त्या श्रींची, त्या परमेश्वराचीच इच्छा आहे आणि तोच आपलं हे ध्येय पूर्णत्वास नेणार आहे. या एका वाक्याने सगळ्यांमध्ये एक नवी ऊर्जा संचारली. आणि मग त्या रायरेश्वराच्या मंदिरात एकच आवाज घुमला. सगळ्यांनी मिळून शपथ घेतली, आपण सारे या कार्यासाठी आपले प्राणही अर्पण करू. आपलं ध्येय म्हणजे हिंदवी स्वराज्य. तो नुसता आवाज नव्हता, ती स्वराज्याची पहिली गर्जना होती. ही केवळ शब्दांची शपथ नव्हती, ती एका नव्या युगाची सुरुवात होती. या शपथेने फक्त विचारांनाच नाही, तर कृतीलाही एक नवी दिशा दिली आणि याच ध्येयाला एक ओळख दिली, एका नवीन शक्तिशाली प्रतीकाने. रायरेश्वराच्या मंदिरातून बाहेर पडताना शिवाजीराजांसोबतचे ते सगळे मावळे एका वेगळ्याच उत्साहाने भारलेले होते. त्यांच्या डोळ्यात आता स्वराज्याचं तेज होतं आणि मनात ध्येय पूर्ण करण्याचा जबरदस्त आत्मविश्वास होता.
त्यांचा मार्ग आता ठरला होता. आणि या नव्या शासनाचं प्रतीक म्हणून शिवाजीराजांनी एक नवी राजमुद्रा तयार केली होती. ही फक्त एक मोहर नव्हती, तर स्वराज्याच्या ध्येयाचं आणि विचारांचं ते एक सार होतं. या राजमुद्रेवरच्या संस्कृत ओळीमध्येच स्वराज्याचा संपूर्ण सार दडलेलं होतं. ती सांगते की हे राज्य लोकांच्या कल्याणासाठी आहे आणि त्याचा चंद्राच्या कलेप्रमाणे नेहमी विस्तार होत राहील. त्यांनी जी शपथ घेतली होती तिचा संपूर्ण उद्देश या एका प्रतीकातून स्पष्ट होत होता. ही तर झाली इतिहासाची गोष्ट. पण आपल्यापैकी अनेकांसाठी ही फक्त एक गोष्ट नाही, तर एक अविस्मरणीय आठवण आहे, आपल्या शाळेच्या वर्गातली. आठवून बघा, जेव्हा आपण हा धडा पहिल्यांदाच वाचला होता. खरं तर हा धडा कधीच परीक्षेपुरता मर्यादित नव्हता, नाही का? आपले शिक्षक, आपले गुरुजी या गोष्टीतून आपल्याला एक खूप मोठा संदेश द्यायचे. ते इतिहासातून आपल्याला जगायचं कसं हे शिकवत होते. या एका धड्यातून आपण खूप काही शिकलो. स्वतःवर विश्वास कसा ठेवायचा, अन्यायाविरुद्ध आवाज कसा उठवायचा आणि आपलं ध्येय पूर्ण करण्यासाठी सर्वस्व कसं झोकून द्यायचं, हे सगळं आपल्याला हा एक धडा नकळतपणे शिकवून गेला. मग तुम्हाला आठवतोय का हा धडा? तुमच्या शिक्षकांनी तो कसा शिकवला होता? कोणती आठवण आहे जी तुमच्या मनात अगदी घर करून राहिली आहे? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच आठवणी आपण पुन्हा जिवंत करत राहूया.